लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बातमी आहे पुसदमधून. शिवजन्मोत्सव दोन हजार पंचवीस सोहळ्याचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झाले असून सुरुवातीला उपस्थित मान्यवरांनी शिवबांच्या पुतळ्याचे पूजन व इतर महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. छत्रपती शिवराय व शंभूराजे हे दोन्ही महापुरुष व्यसनमुक्त होते, त्यामुळे त्यांची जयंती व्यसनमुक्त व डीजे मुक्त व्हायला पाहिजे अशी अपेक्षा डॉक्टर शिवरत्न शेटे यांनी आपल्या व्याख्यानातून व्यक्त केली. आपला वाद्याला विरोध नाही, परंतु ती पारंपरिक व सांस्कृतिक असावीत असेही ते म्हणाले. शिवपर्वातील शोभायात्रा व मिरवणूक डीजे मुक्त राहतील. आयोजकांनी घेतलेल्या निर्णयाचं त्यांनी स्वागत केले. मराठ्यांनी लढाया केल्या त्या जिंकल्यावर भाष्य करताना ते म्हणाले की मराठा हा शब्द जातीवाचक नाही, तो समूहवाचक आहे. महाराष्ट्रातील ते सारे मराठे असे त्यांनी स्पष्ट केले. महापुरुषांना जातीच्या चौकटीत बांधू नका असेही ते शेवटी म्हणाले. छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव समितीच्या वतीने आयोजित शिवपर्वात पहिले व्याख्यान पुष्प गुंफताना आपल्या अभ्यासपूर्ण भाषणातून डॉक्टर शिवरत्न शेटे यांनी शिवप्रेमींना मंत्रमुग्ध केले. या शिवपर्वाचे उद्घाटन राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कार्यक्रमाचे माजी आमदार विजय पाटील चौंडीकर होते. यावेळी मंचावर ॲडव्होकेट अप्पाराव मैंद, मुख्य आयोजक शरद मैद, ॲडव्होकेट माधव माने, दिगंबर जगताप, राजन मुखरे, डॉक्टर अकील मेमन, डॉक्टर मोहम्मद नदीम, अनिरुद्ध पाटील, अनुकूल चव्हाण, सुरेश गोफणे, पंजाबराव खडकेकर, प्रकाश पानशेड्डे, शुभांगी पानपट्टे, महादेव सुपारे, सूरज डुबेवार, पंकज जयस्वाल, रवी ज्ञानचंदानी, विश्वास भवरे, अनिल चेंडकाळे, मोहन विश्वकर्मा, ठाणेदार उमेश बेसरकर, डॉक्टर भानुप्रकाश कदम, ॲडव्होकेट रमेश पाटील, अशोक बाबर, राजू सोळुंके, राजू दुधे, पंडितराव कान्हेकर, हरगोविंद कदम, नारायण क्षीरसागर, किशोर कांबळे, मिलिंद हट्टेकर, विठ्ठल खडसे आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आपल्या विभागाचे युवा आमदार, माझे छोटे बंधू, राज्याचे राज्यमंत्री माननीय नामदार श्री इंद्रनील जी नाईक साहेब, ज्यांचं व्याख्यान आपण ऐकायला आज इथं आतुरतेने आलेलो आहोत, ते आजच्या शिवपर्वाचे पहिलं पुष्प गुंफण्यासाठी आलेले माननीय डॉक्टर श्री शिवरत्न शेट्टे शेट्टे साहेब आज सोलापूरवरून आपल्या इथं आज आपल्याला या शिवपर्वाची मेजवानी देण्यासाठी इथं आलेले आहे. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माझे वडील ॲडव्होकेट अप्पाराव मैंद, दिगंबरराव जगताप सर, पुसद शहरचे ठाणेदार उमेश बेसरकर सर बेसरकर साहेब, पितृतुल्य ॲडव्होकेट माधवराव माने साहेब, डॉक्टर मोहम्मद नदीम साहेब.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजमान्य राजश्री छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करून आज दुग्ध शर्करा योग परमपूज्य सेवालाल महाराजांच्याही स्मृतीला खऱ्या अर्थाने जिथे त्यांचं कर्म घडलं त्या पावन पवित्र मातीला मी वंदन करतो. मला मी पहिल्यांदा आलोय पुसदला, मला एवढं बरं वाटलं. महाराष्ट्रामध्ये पक्षीय शिवजयंती होतात, शिवसेनेची, भाजपची, राष्ट्रवादीची. शहराचं मी मनापासून कौतुक करेल की आज मला या व्यासपीठावरती आर एस एस पासून ते आर पी I पर्यंत, मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड पासून भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी सर्व पक्षीय मांदियाळी दिसली. महाराष्ट्रातलं हे चित्र महाराष्ट्र धर्म दर्शविणारं आहे. मनपूर्वक मी आभार प्रकट करेल माझे मित्र शरदभाऊ मैंद यांचं की त्यांनी इतका चांगला उपक्रम राबविला. या शहरात डीजे मुक्त होते म्हटल्यानंतर तर मला मनस्वी आनंद झाला. ही माझी चळवळ आहे. माझं व्याख्यान हे कोणत्याही विषयावर असो, सुरुवात महाराष्ट्राच्या महतीने असते, जिथे तुमचा माझा जन्म आहे. मी विज्ञानवादी आहे, परंतु आध्यात्मिक आहे. शिवाजी महाराज विज्ञानवादी आहेत, परंतु आध्यात्मिक आहेत. There is difference between spirituality and superstitiousness to be noted that. आपण सरमिसळ करतो. तुम्ही विचार करून बघात, the galaxies, आकाशगंगा, एवढ्या मोठ्या आकाशगंगा, त्यात पृथ्वीसारखा छोटासा ग्रह, त्या पृथ्वीवर एकशे त्र्याण्णव देश. विचार करून बघा ना, तुमचा माझा जन्म नियंत्याने का ऑस्ट्रेलियात घातला नाही, का अमेरिकेत नाही, का न्यूझीलंडमध्ये नाही, का अफगाणिस्तानमध्ये नाही, का पाकिस्तानमध्ये नाहीये? कोणता बुद्धिप्रामाण्यवाद लावणार, कुठला विज्ञानवाद लावणार? सांख्यांचा कार्यकारण सिद्धांतही लागत नाही. तिथं विधिलिखित मानावं लागतं. व्हाय the Akashganga, the galaxies, त्यात पृथ्वीसारखा छोटासा ग्रह, त्यावर एकशे त्र्याण्णव देश. जन्म अमेरिकेत नाहीये, न्यूझीलंडमध्ये नाही, ऑस्ट्रेलियात नाही. जन्म त्यांनी घालून घालावा हिंदुस्थानमध्ये, भारत देशामध्ये भाग्याची गोष्ट आहे. आणि भारत देशाच्या पाठीवर एवढी राज्य, जन्म झारखंड बिहारमध्ये नाहीये, आसाम अरुणाचलमध्ये नाहीये. जन्म तुमचा माझा होऊन व्हावा, नियंत्याने घालून घालावा, तो छत्रपतींच्या महाराष्ट्रात सात जन्माची पुण्याई लागते. इथं जन्म आहे. कोणता विज्ञानवाद लावणार? वाय.
शिवाजी महाराजांचे विचार हे प्रत्येक माणसांच्या, प्रत्येक मुलांच्या मनात शिरले पाहिजे, हे याचं ध्येय. एकोणीस तारखेला जयंती साजरी होणार. इथे उपस्थित मंचावरील सर्व मान्यवरांचं मी उल्लेख असं करणार की पुसदच्या विकासासाठी असो, सामाजिक असो, राजकीय असो, सहकार असो, प्रत्येक माणसाचं काही ना काही इथे योगदान आपल्या पुसद नगरीसाठी थोडाफार का नसो पण सर्वांनी दिलेलं आहे. तर खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार आपल्या पुसदमध्ये इथे दिसतात. याला एकमेव कारण म्हणजे की राजकीय विचार हे बाजूला ठेवून आम्ही सर्व इथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासाठी एकत्र बसतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आजच्या शिवजन्मोत्सव सोहळा दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाच्या आधी या पवित्र भारत देशातील सर्व महामानवांना मी वंदन करतो. अशा या कार्यक्रमाला अध्यक्षरूपी लाभलेले आमचे सर्वांचे मार्गदर्शक व आमचे काका माजी आमदार सन्माननीय विजयरावजी पाटील चोंडीकर साहेब, आजचे मुख्य वक्ते सन्माननीय डॉक्टर सदाशिवरावजी शिटे, ॲडव्होकेट अप्पारावजी मैनसाहेब, ॲडव्होकेट सन्माननीय मानेसाहेब, पुसद अर्बन बँकेचे अध्यक्ष सन्माननीय शरदजी मैन साहेब, आमचे काका राजनजी मुखरे साहेब, माझे सहकारी आणि आमचे सल्लागार सन्मान्य राजू सोळंकेजी, सन्मान्य राजूजी दुधे, सन्मान्य गोपने सर, सन्मान्य जगताप सर, बी जे पीचे नेते सन्मान्य महादेवरावजी सुपारे, ॲडव्होकेट रमेश.
रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.